नमस्कार मित्रांनो, माझं नाव रवींद्र आणि आपण सगळे पाहताय आपलं लाडकं यूट्यूब चॅनल रचनापुत्र रविंद्र. मित्रांनो, आज आपण चर्चा आणि रिव्ह्यू करणार आहोत कंगना रनौतचा सगळ्यात कॉन्ट्रोवर्शियल चित्रपट इमर्जन्सी याच्याबद्दल. तर या चित्रपटात आपल्याला काय दाखवण्याचा प्रयत्न केला आहे किंवा याच्यातून काही प्रोपेगेंडा पसरवला आहे की ठराविक एखाद्या पक्षाबद्दल काहीतरी हेट पसरवण्याचा प्रयत्न केला आहे की इंदिरा गांधींबद्दल काही खूप मोठे गौप्यस्फोट आपल्यासमोर होणार आहेत, हे सगळं जाणून घेण्यासाठी शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तो चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. चित्रपट हा इंदिरा गांधी यांच्या बालपणापासूनच सुरू झालेला असं दाखवला जातो. त्यानंतर त्यांचे नेहरूंसोबत कसे संबंध होते, त्यांचे फिरोज गांधी म्हणजे त्यांचे मिस्टर जे होते त्यांच्यासोबत कसे संबंध होते याबद्दल खूप डीपली बोलल्या गेलं आहे. चित्रपट हा काही प्रसंग जे आहेत ना फार लवकर कव्हर करण्याचा प्रयत्न करतो, ज्याच्यामध्ये त्यांच्या बालपणापासून त्यांच्या मोठ्यापर्यंत आणि ते मोठं झाल्यानंतर जेव्हा ते काँग्रेस जॉईन करतात तिथपासून ते पंतप्रधान बनेपर्यंत हा जो काळ होता ना, काळ जो होता तो सगळा फास्टमध्ये काढला गेला आहे. त्यानुसारच त्याचा स्क्रीन प्ले अरेंज केलेला आहे किंवा मॅनेज केला गेला आहे. आता त्यांचा काही इन्सिडेंट्स असे घडतात त्यांच्या आयुष्यात की ज्यामुळे त्या पॉलिटिक्समध्ये येण्याचा निर्णय घेतात किंवा त्यांची एक अपेक्षा असते किंवा ते एक मनात त्यांच्या मनात एक ठरवून घेतात की मला या पक्षात खूप मोठं स्थान निर्माण करायचं आहे किंवा देशाच्या सर्वोच्च पदावरती मला विराजमान व्हायचं, हे त्या आधीपासूनच ठरवतात. आणि सर त्या ज्या आखणी करतात ना त्याला एक प्रकारचं पॉलिटिक्स म्हणतात. तर ते आधीपासूनच त्यांच्या रक्तात होतं, हे सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने दाखवलं आहे. चित्रपटात किती पर्स्पेक्टिव्हने बघितला जातो हे आपल्या हातात नसतं, पण एक आपण अंदाज लावू शकतो की हा चित्रपट जास्तीत जास्त किंवा मोस्टली दोन पर्स्पेक्टिव्हवर बघितला जाऊ शकतो. पहिला पर्स्पेक्टिव्ह असा की मला या चित्रपटात घडलेल्या गोष्टींबद्दल आधी माहिती आहे आणि दुसरा पर्स्पेक्टिव्ह असा की मला या चित्रपटात घडणाऱ्या गोष्टींबद्दल काहीच माहिती नाही, मी क्लीन स्लेट होऊन या चित्रपट बघायला गेलो. चित्रपटाची एक गोष्ट मला फार आवडली ती म्हणजे चित्रपट हा स्पून फिडिंग करत बसत नाही. चित्रपट हा तुम्हाला चढाचढ त्या इन्स्टन्स दाखवतो, ते जे घडलेल्या गोष्टी त्या दाखवतो, त्या आता तुम्हाला कशा घ्यायच्या, त्या चांगल्या पद्धतीत घ्यायच्या की तुमच्याबद्दल अजून कुठला विचार करायचा, हे सगळं तुमच्यावरती सोडलं जातं. आता चित्रपटामध्ये ना काही प्रसंग असे आहेत की जिथे हा चित्रपट फक्त शिवून घेतो, त्याला म्हणजे त्याला पूर्णपणे हात घालत नाही किंवा त्यावरती पूर्णपणे प्रकाश टाकत नाही. भिंद्रनवाले हा त्यांच्या आयुष्यातला सगळ्यात महत्त्वाचा चॅप्टर होता जो तेवढा एक्सप्लोअर केला गेलेला नाही आहे, ज्याच्याबद्दल मला असं वाटत होतं की याच्यामध्ये थोडंफार अजून डिटेलिंग दाखवतील किंवा अजून काहीतरी बोलतील. चित्रपट हा इमर्जन्सीवर आहे, पण इमर्जन्सीबद्दल कमी आणि त्यांच्या ओव्हरऑल आयुष्याबद्दलच खूप चर्चा झाली असं मला थोडक्यात कुठेतरी वाटत होतं. आता मुळात मुद्दा असा की इमर्जन्सीची दाहकता होती, इथल्या ज्या सामान्य लोकांनी ती सहन केली त्याच्याबद्दल खूप कमी बोललं गेलं आहे. त्या काळी किती किती गोष्टी घडल्या होत्या की कित्येक लोकांना जेलमध्ये टाकलं होतं, त्यांच्यावरती अमानुष अत्याचार केले होते. त्यानंतर आपले जे सरकारी साधनं आहेत ज्याचा उपयोग लोक करतात, जसं की रेडिओ, रेल्वे वगैरे वगैरे ज्या सरकारी गोष्टी होत्या त्यावरती निर्बंध लादले होते किंवा त्या बंद पाडल्या होत्या आणि कित्येक लोकांचे बळीसुद्धा गेले होते. आणि म्हणजे त्याच्याबद्दल तर हा चित्रपट पूर्णपणे असं बोलत नाही. तर मला असं वाटतं बाकीच्या गोष्टी दाखवण्यापेक्षा या गोष्टीवरती जरा जास्त फोकस केला असता तर अजून चित्रपट बहरून आला असता. चित्रपटात जे विरोधक दाखवले, जयप्रकाश नारायण किंवा अटल बिहारी वाजपेयी झालं, एल के अडवाणी, हे लोक ना संसदेत सुद्धा त्यांच्या विरोधात ते तेवढ्या तीव्रतेने दिसत नव्हते जेवढ्या तीव्रतेने आपण अपेक्षित असतं. परफॉर्मन्सेसबद्दल बोलायचं झालं तर कंगनाने अक्षरशः शो खाल्लेला आहे. तिने म्हणजे ती एक सुरुवातीचे 15 मिनटं मला जाणवत होतं की मी कंगनाचा ॲक्ट बघतोय, पण 15 मिनटानंतर जसं चित्रपट पुढे पुढे सरकतो तसा तसा मी विसरून गेलो होतो की ही कंगनाच आहे म्हणून. ती इतक्या त्या पात्रामध्ये घुळून गेली होती की ती प्रेक्षकांना भानच नसतं की ती समोर कंगना आहे की इंदिरा आहे. आणि दुसरी गोष्ट, या चित्रपटात जी तिने काम केलं आहे इंदिरा गांधींच्या रूपात, तर मला असं सांगायचं की काही लोकांना मिमिक करतात, म्हणजे ते त्यांच्या बोलण्याच्या पद्धतीवरून, चालण्याच्या पद्धतीवरून, हावभावावरून जाणून येतं. पण हिचं जे काम दिसतं ना आपल्याला ते मिमिक दिसत नाही, त्याच्यामध्ये डेडिकेशन दिसतं, त्याच्यात ते पॅशन दिसतं की माझी टोनिंग त्यांची, त्याच्यानंतर ते डोळे त्यांचे, त्याच्यानंतर ते चेहऱ्यावरचे हावभाव झाले, हातवारे झाले, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना या तुम्हाला ही इंदिरा गांधीच आहे हे मान्य करायला भाग पडतात. बाकी चित्रपटात सगळ्यांचंच खूप छान काम होतं. महिमा चौधरी यांनी पोपुले यांचं कॅरेक्टर साकारलं होतं, त्याच्यात कशी मैत्री होती त्याच्याबद्दल सुद्धा चांगल्या पद्धतीने आपल्यासमोर म्हणजे प्रस्तुत केली आहे त्यांची मैत्री. त्यानंतर श्रेयस तळपदे आहे जे अटल बिहारी वाजपेयी यांच्या भूमिकेत आहेत, त्यानंतर अनुपम खेर जे आहेत ते जयप्रकाश नारायण यांच्या भूमिकेत आहेत आणि असे भरपूर लोक आहेत. एक संजय गांधींचं कॅरेक्टर आहे, ते ज्या कलाकाराने साकारलं आहे ना अक्षरशः तो इतका ब्रुटल दाखवलेला आहे संजय, म्हणजे बांगलादेशी फाळणी झालेली असते आणि ते सगळे लोक इकडे आलेले असतात, तर ते लोकांना रोडवरती त्यांचा संसार थाटतात. तर अक्षरशः हा काय करतो की त्याची गाडी जायला जागा भेटत नाही म्हणून हा तिथली बस्ती खाली करायला लागतो, ती पूर्ण तोडायला लावतो आणि दुसरीकडे घर द्यायला लावतो आणि त्यांना लाखभर लोकांच्या बदल्यात फक्त 10,000 घर देतो. ही इतका ब्रुटल दाखवलेला आहे तो की त्याला जे पाहिजे ना ते तो घेणारच बस कुठल्याही परिस्थितीत. आणि त्याचं काम दाखवलं ना, kanganaranaut नंतर जर कोणाचं काम शाईन केलं असेल ना तर तो ॲक्टर होता. फायनल वर्डिक्टमध्ये बोलायचं झालं तर चित्रपट हा वेलमेड आहे टेक्निकल बाजूंनी सुद्धा, आणि ठीक आहे याचे फॅक्ट्स जे आहेत त्याच्याबद्दल मला माहिती नाही, मग त्यामुळे मी ते त्याबद्दल बोलणार नाही. पण कुठेही कंगनाचा कुठल्या पक्षाबद्दल वेंडेटा किंवा बायसनेस दिसत नाही. तिने जे ते प्युअरली आणि सोलली करण्याचा प्रयत्न केला आहे. हा तुम्ही कुटुंबासोबत जाऊन नक्की बघू शकता, हा कुठेही तुम्हाला निराश करणार नाही. की इंदिरा गांधी यांचा बायोपिक आहे तर त्याच्यामध्ये त्यावेळी ज्या घडलेल्या गोष्टी त्या आता कशा रिलेव्हंट राहतील वगैरे, पण ठीक आहे ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला चांगल्या वाटतील आणि तुम्ही चांगल्या प्रकारे चित्रपट एन्जॉय कराल. मित्रांनो, हा होता माझा इमर्जन्सी या चित्रपटाचा रिव्ह्यू. हा तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही खाली कमेंट करून सांगा. जर तुम्ही चित्रपट बघितला असेल तर चित्रपटाबद्दल तुमच्या काय भावना होत्या त्यासुद्धा तुम्ही खाली कमेंटमध्ये व्यक्त करू शकता.
आणि मित्रांनो, जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर आवर्जून सगळ्यात आधी चॅनलला सबस्क्राईब करा, त्यानंतर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि तुमच्यासोबत जे कोणी असतील त्या सगळ्यांना चॅनलबद्दल आणि व्हिडिओजबद्दल नक्की सांगा. की भेटू पुढच्या येणाऱ्या अशाच चांगल्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद, काळजी घ्या.